खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असं त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यात उभारतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो.
अजित पवार यांच्या या वक्तव्यावर राज्यातील अनेक नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि सामान्य नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. प्रतिभावान लेखक, विचारवंत हेरंब कुलकर्णी यांनी समाज माध्यमातून अजितदादा पवार यांना काही प्रश्न विचारलेत. दादा, हाच उपदेश तुम्ही यांनाही कराल का? अजितदादा हे बोलण्यासाठी अत्यंत स्पष्ट आहेत. राजकीय हिशोब न करता ते स्पष्टपणे विषय मांडतात. शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्ट फुकट मिळेल ही अपेक्षा न करता कर्ज भरण्याचीही सवय लावली पाहिजे. राज्य शासनाने अडचणीत असल्याने कदाचित सरकारपुढे पैसे उरणार नाहीत असा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला आहे. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा जरा आणखी पुढे गेला तर राज्याला नक्कीच आर्थिक शिस्त लागू शकेल असं वाटतं. हे असं म्हणणं आहे हेरंब कुलकर्णी यांचं. त्यांनी काही मुद्दे मांडले आहेत. कर्जमाफी ही सर्वांनाच गरजेची नाही अशी मांडणी जर आहे तर माजी मंत्री, आमदार, खासदार, माजी खासदार, माजी आमदार व राजकारणात सर्व पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी अशी ज्यांची ऐपत आहे त्यांनी स्वेच्छेने कर्जमाफी घेऊ नये. आणि सरकारी नोकरीत चांगले वेतन घेणारे अधिकारी जे आहेत, कर्मचारी जे आहेत त्यांनी पण शेतकरी म्हणून कोणतीही म सवलत घेऊ नये असं आवाहन अजितदादा करतील का? आज राज्य शासनाच्या एकूण उत्पन्नापैकी पगार व पेन्शन यावर पंचावन्न टक्के रक्कम खर्च होते. सर्वात चिंताजनक म्हणजे केंद्र सरकारने नुकताच आठवा वेतनआयोग स्थापन केला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये राज्यातही वेतनअयोग स्थापन करण्याची मागणी सुरू होईल. राज्याची आर्थिक घडी एकोणीसशे नव्याण्णवपासून विस्कटण्याचे एक महत्त्वाचे कारण वेतनआयोग हे आहे. सातव्या वेतन आयोगामुळं चांगले वेतन कर्मचाऱ्यांना मिळत असताना राज्याची आर्थिक स्थिती बघता आठव्या वेतन आयोग कर्मचाऱ्यांनी मागू नये असं अजितदादा या कर्मचाऱ्यांना आवाहन करतील का?
आमदारांना दिला जाणारा पाच कोटींचा निधी ही एक खिरापत आहे. त्यात कोणतीही भरीव विकास कामं होत नाहीत. कार्यकर्ते आणि ठेकेदार यांना सांभाळून टक्केवारी घेणे यासाठीच हा निधी वापरला जातो. तेव्हा दरवर्षी अठराशे तीस कोटी रुपयांचा निधी आमदारांनी घेऊ नये व कोट्याधीश असणाऱ्या माजी आमदारांनी त्यांची पेन्शन बंद करावी. हा निधी बंद करण्याची मागणी अजितदादा करतील का? दरवर्षी अडचणीत आलेले की आणलेले साखर कारखाने, सहकारी संस्था शासनाकडून मदतीची अपेक्षा करतात. या संस्थांनी स्वतःच्या पायावर स्वतः उभे राहावे, शासनाकडून एक रुपयाची अपेक्षा करू नये असं आवाहन अजितदादा या संस्थांना करणार का? उद्योगपतींचे कर्ज राईट ऑफ करण्यासाठी कर्जमाफीसारखी कोणतीही समिती नेमली जात नाही, तरी देखील त्यांना कर्जमाफी दिली जाते, राईट ऑफ केलं जातं. उद्योगपतींनी स्वतःच्या कर्जातून बाहेर पडावं यासाठी सरकारकडून कोणतीही अपेक्षा करू नये असं आवाहन अजितदादा ह्या उद्योजकांना करतील का? आता अजितदादांनी अतिशय महत्त्वाची चर्चा सुरू केली आहे. राज्याची आर्थिक स्थिती अडचणीत आहे हे सर्वांनाच मान्य, पण त्यासाठी वाईटपणा घेण्याची तयारी अजितदादांसारखी सर्वांनी दाखवावी लागेल. पण केवळ शेतकऱ्यांना उपदेश न करता या सर्वच समाज घटकांना हा उपदेश करायला हवा. त्याबाबत आमदार निधी बंद करणे, आठवा वेतन आयोग लागू न करणे, सहकारी संस्थांवर उद्योजकांवर मेहरबानी करण्याच्या नावाखाली उधळपट्टी न करणे असे कठोर निर्णय सरकारला घ्यावे लागतील. ती राजकीय इच्छाशक्ती आहे का, हा खरा प्रश्न आहे. अजितदादा, तुम्ही हे आव्हान घेणार का? धन्यवाद. हेरंब कुलकर्णी यांचं हे समाज माध्यमांवर उपलब्ध असणारं ओपन पत्र अजितदादा पवार यांनी नक्कीच यावर विचार करावा.